मी पोलीस अधिकारी दीपक मनोहर तनपुरे. आता पोलीस खातं म्हणलं तुम्हाला माहिती आहे काय प्रदूषणामध्ये असतो आपण. तसेच माझे एक मित्र होते, ट्रॅफिक करायचे ते शिर्डीला, टोपे म्हणून ते हवालदार होते आणि त्यांना अस्थमाचा एवढा जबरदस्त त्रास सुरू झालेला होता. त्यांनी बरेच डॉक्टर केले पण कुठेच विलास नाही, फरक पडला नाही. पण आपलं स्टेटस असतं ना, स्टेटस पाहून ते माझ्याकडे आले, घरी आले आणि त्यांनी सांगितलं मला की मला असा असा अस्थमाचा त्रास आहे. मी त्यांना म्हणलं ही संजीवनी ज्यूसची बाटली आहे आणि तू सुरू कर. एका महिन्यामध्ये त्याला जबरदस्त रिझल्ट आला. आता तो कंटिन्यू 3 महिन्यापासून sanjeevani juice घेऊन जातोय. आणि दुसरा रिझल्ट जो आहे तो मी स्वतः आहे. 5 ते 6 mmचे किडनी स्टोन होते आणि मी sanjeevani juice आता कंटिन्यू घेत असतो. ते कधी पडले कधी विरघळले ते मलाही समजलेलं नाही. ज्यावेळेस आपण ते काढतो सोनोग्राफी ज्यावेळेस आपण मी ज्यावेळेस केली त्यावेळेस ते कुठेही दिसून आलेले. डॉक्टर म्हणजे काय चमत्कार आहे, म्हणलं चमत्कार नाही, म्हणलं sanjeevani juice आहे. जी हनुमाने संजीवनी आणली होती ते आमच्याकडे आहे. डॉक्टरसुद्धा shocking. Thank you.
Great, great, great.